राज्यातील महापालिका निवडणुका सुरू असताना आणि विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असताना आज मतदान प्रक्रियेतून एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर प्रकार समोर आला आहे. विरोधी पक्षाकडून आधीच राज्य निवडणूक आयोगाच्या कारभारावर सातत्याने प्रश्न उपस्थित केला जात असतानाच आता थेट मतदानाच्या दिवशीच मतदाराच्या बोटावर लावलेली शाई पुसली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर पुन्हा एकदा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. मुंबईत आज सकाळी मतदान करून बाहेर आलेल्या काही नागरिकांच्या बोटावर लावलेली खूण काही वेळातच पुसली जात असल्याचा प्रकार समोर आले. विशेष म्हणजे यंदा मुंबई महापालिका निवडणुकीत मतदान करणाऱ्या नागरिकांच्या बोटावर पारंपरिक न मिटणारी शाई न लावता मार्कर पेनाने खूण केली जात आहे. हाच मार्कर काही वेळात विशेषतः सॅनिटायझर आणि पाण्याच्या संपर्कात आल्यानंतर पुसला जात असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. या प्रकारामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून पुन्हा मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा गंभीर मुद्दा उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणावर मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनीही प्रतिक्रिया दिली असून बोटावर लावलेली खूण नखावरील भागावरून पुसली जात असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. ही बाब अधिकच धक्कादायक ठरत आहे, कारण मतदानानंतर बोटावर लावली जाणारी शाई ही दुबार मतदान रोखण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. मात्र तीच खूण जर सहज पुसली जात असेल तर संपूर्ण मतदान व्यवस्थेचे उपस्थित होणं साहजिक आहे. मुंबईपुरता हा प्रकार मर्यादित नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील कर्मवीर इंग्लिश मीडियम स्कूलमधील मतदान केंद्रावरही काही मतदारांच्या हातावरील शाई पुसली जात असल्याचे प्रकार समोर आले आहेत. म्हणजेच हा प्रश्न एखाद्या एका मतदान केंद्रापुरता किंवा एका शहरापुरता मर्यादित नसून राज्यातील मतदान प्रक्रियेशी संबंधित आहे, असं दिसून येत आहे. दरम्यान महापालिका प्रशासनाकडून याबाबत स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून यंदा मतदानासाठी पारंपरिक शाईऐवजी मार्कर किट उपलब्ध करून देण्यात आल्याचे प्रशासनाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाकडून असंही सांगण्यात आलं आहे की मार्कर दोन हजार बारा सालापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये वापरला जात आहे. मात्र प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीही हा मार्कर इतक्या सहज पुसला जात असल्याचं समोर येणं हा अनेक प्रश्न उपस्थित करत आहे. याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाचे काही शेवटच्या क्षणी घेतलेले निर्णयही वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. निवडणूक आयोगाने यंदा पांडू नावाचं एक नवीन मशीन आणलं आहे. प्रिंटिंग डिस्प्ले युनिट म्हणजेच पांडू मशीन. हे मशीन काही वॉर्डमध्ये ईव्हीएमला बॅकअप म्हणून वापरण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र याबाबतची माहिती निवडणुकीच्या अगदी शेवटच्या टप्प्यात दिल्याचं आरोप विरोधकांनी केला आहे. याआधी काही पांडू मशीन वापरण्यात आलं नव्हतं. मग नेमकं याच निवडणुकीत आणि तेही शेवटच्या क्षणी हे मशीन का आणण्यात आलं, असा थेट सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थित केला. यावरूनच नाही तर आज सकाळी मतदानाला सुरुवात होताच राज्य निवडणूक आयोगाने आणखी एक धक्कादायक निर्णय जाहीर केला. त्यानुसार माध्यम प्रतिनिधींना मतदान केंद्रात प्रवेश देण्यास मनाई करण्यात आली. मतदानाच्या ऐनवेळी घेतलेल्या या निर्णयामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला असून माध्यमांना दूर ठेवण्यामागे नेमकं काय उद्देश होता, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. दरम्यान आज सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत राज्यातील विविध महानगरपालिकेमधील मतदानाची टक्केवारीही समोर आली आहे. म बाह्य मुंबई महानगरपालिकेत सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत सहा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्या तासात अंदाजे सात ते आठ टक्के मतदान नोंदवण्यात आलं आहे. पुण्यात पहिल्या दोन तासात फक्त पाच पॉईंट पाच टक्के मतदान झालं आहे. सोलापूरमध्ये सहा पॉईंट शहाऐंशी टक्के, सांगली, मिरज, कुपनवाडमध्ये सहा पॉईंट पंचेचाळीस टक्के मतदान झालं आहे. परभणी शहरात नऊ पॉईंट दहा टक्के, मालेगावमध्ये अकरा पॉईंट नऊ टक्के तर अमरावतीत सहा पॉईंट सहा टक्के मतदानाची नोंद झाली आहे. याच दरम्यान कल्याण डोंबिवली महापालिकेतूनही गंभीर आरोप समोर आले आहेत. के टी एम सीच्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये मनसेचे उमेदवार उर्मिला तांबे आणि काँग्रेसचे उमेदवार माधवी चौधरी यांनी मतदानानंतर बोटाला लावलेली शाई लगेच पुस पुसली जात असल्याचे अधिकृत तक्रार केली आहे. हा काय प्रकार आहे? असा प्र प्रकार करायचे असतील तर निवडणुका घ्यायच्या कशाला, असा संतप्त सवाल उर्मिला तांबे यांनी केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही या संपूर्ण प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया दिली. मतदानासाठी बोटावर लावलेली शाई सॅनिटायझर लावल्यानंतर सहज पुसली जात असल्याच्या तक्रारी अनेक नागरिकांनी केल्याचं त्यांनी सांगितलं आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून निवडणूक आयोगाने तात्काळ याची दखल घ्यावी, अशी मागणी विरोधकांकडून केली जात आहे. एकंदरीत पाहता मतदानाच्या दिवशी शाई पुसली जाणे, नवं मशीन आणणे, माध्यमांना मतदान केंद्रापासून दूर ठेवणं हे सगळं प्रकार एकत्रितपणे पाहिले तर राज्य निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या निवडणुकीत अशा प्रकारामुळे मतदारांचा विश्वास डगमगत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर निवडणूक आयोग नेमकं काय भूमिका घेतो आणि यावरून काय कारवाई होते याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये कोणाच्या हातात सत्ता येते हे तुमच्या मते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.